लातूरच्या नंबर एक realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. नमस्कार मित्रांनो, laturpropertysale या यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. आपल्या चॅनलच्या भरपूर ग्राहकांची अशी इच्छा होती की राहुल सर, तुम्ही सतत बाहेर फिरायला जाता पण बाहेरचा कुठलाही व्हिडिओ कधी चॅनलवर टाकत नाहीत. तर त्या ग्राहकांच्या मागणीला मान देऊन आज मी आणि माझे मित्र गोव्याला फिरायला आलेले आहेत आणि या ठिकाणचा एक व्हिडिओ मी चॅनलवर टाकत आहे. गोव्यामध्ये भरपूर चांगल्या गोष्टी आहेत, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवेन आणि भरपूर गोष्टी वाईटसुद्धा आहेत, त्यासुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आत्ता आपण गोव्यामधील एका प्रसिद्ध बीचवर आलेले आहेत आणि बीचच्या या बाजूला हॉटेल आहेत आणि हॉटेलच्या समोरच्या बाजूला आराम करण्यासाठी जागा आहे. या ठिकाणी बाहेर देशातील लोक आपण पाहू शकतात की आराम करत आहेत. या बाजूला समुद्र आहे, काही इंडियन लोक आहेत, तसंच काही बाहेर देशातील लोक आहेत. तुम्ही आतमध्ये जाऊन काही अंतरावर आंघोळ करू शकता, पोहू शकतात. या ठिकाणी लोक बाहेरसुद्धा बसलेले आपण पाहू शकतात वाळूवर. आपल्यापैकी भरपूर लोकांना काम करून कंटाळा आलेला असतो, जॉबचा कंटाळा आलेला असतो किंवा आयुष्यामध्ये असं थकल्यासारखं वाटतं. त्या लोकांनी नक्की गोव्याला फिरण्यासाठी या. या ठिकाणी भरपूर चांगल्या गोष्टी आहेत आणि तितक्याच गोव्यामध्ये वाईट गोष्टीसुद्धा आहेत. तर चांगल्या गोष्टी या आहेत की फिरण्यासाठी इथे भरपूर जागा आहेत. इथे संध्याकाळची वेळ आहे. हे बाहेरचे अंकल चड्डीवर या ठिकाणी फिरत आहेत.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
आता थोडं पुढे जाऊ, पुढे जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आता भरपूर लोकांना काय वाटतं की बाबा हा व्हिडिओ फेक काही बनवतो का काय. आता तर या ठिकाणी मी तुम्हाला डायरेक्ट म्हणजे दुसऱ्याचा व्हिडिओ कॉपी केला आहे असं वाटू नये, त्यामुळे डायरेक्ट स्वतःचं नाव या ठिकाणी टाकत आहे. हे राहुल पाहू शकता आणि त्याच्या खाली हे कराड. हे तुम्ही पाहू शकता माझं नाव. गोव्याला फिरायला येताना जास्त सोबत महागड्या वस्तू आणू नका, हातामध्ये गळ्यामध्ये जास्त काही घालून येऊ नका, कारण या ठिकाणी वॉटर ॲक्टिव्हिटीज किंवा समुद्राच्या किनारी फिरताना पोहताना त्या गोष्टी आपल्याकडून हरवूसुद्धा शकतात. व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला थोड्या थोड्या क्लिप या प्रत्येक ठिकाणच्या दाखवण्यात येणार आहेत. या ठिकाणी समोर आणि बाजूला बाहेर देशातील लोक पोहण्याचा आनंद घेऊन या ठिकाणी उन्हामध्ये बसलेले आहेत. पूर्ण तुम्ही एन्जॉय बघू शकता. या ठिकाणी तुम्ही जवळून पाहू शकता. या ठिकाणी लोक सेल्फी घेत आहेत. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे समोर एक तुम्हाला बोर्ड दिसत आहे, झेंडा दिसत आहे आणि एक छत्री दिसत आहे. ते लाईफ सेवर लोक आहेत, म्हणजे जर समुद्रात कोणी बुडायला लागलं तर ते लोक लगेच जाऊन वाचवतात. तर इथं एकदम मस्त वातावरण आहे. आता ही आमची टीम आलेली आहे, हे पहा, हे माझे मित्र.
Welcome to Goa.
हे पहा यांचा हा बघा, हे आमची सगळी गँग. वातावरण यावेळेस संध्याकाळच्या वेळेसचं आहे, त्यामुळं या ठिकाणी थोडा व्हिडिओमध्ये अंधार येत आहे. हे इथंच एअरपोर्ट बाजूला आहे. पहा फ्लाईट तुम्हाला वर जाताना दिसतील. या बीचवर जितकं पुढे जाताल ना तितकी गर्दी आहे. आता ही सुरुवातच होती, सुरुवातीला मी तुम्हाला हा व्हिडिओ करून दाखवला आहे. या ठिकाणी समोर तुम्ही पाहू शकता मालिश चालू आहे. हे पहा फॉरेनर या ठिकाणी मालिश करत आहेत. हे पहा लोक खूप लांबून या ठिकाणी येतात, एक चांगला वेळ घालवतात. या ठिकाणाहून तुम्ही समोर पाहू शकता की बाईक बोटिंग, या दुसऱ्या बोटिंगमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही समुद्राच्या मध्यभागी जाऊ शकता आणि मधला सुद्धा आनंद घेऊ शकता. त्याचे वेगवेगळे चार्जेस आहेत, ते लोक घेतात, ते चार्जेस तुम्हाला पेड करावे लागतात. मित्रांनो, या ठिकाणी जे हॉटेल दिसत आहे त्या ठिकाणी आपण बसून रात्रीचा सुद्धा समुद्रकिनाऱ्याचा एन्जॉय घेऊ शकतात. बीचवर पूर्ण सुविधा आहे, रात्रीची सुद्धा पूर्ण लाइटिंग आहे आणि लोक या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की अंधार होत आहे आणि अंधारात सुद्धा या ठिकाणी लोक पूर्ण आनंद घेत आहेत बीचवर फिरण्याचा. यामध्ये फॉरेनर आणि इंडियन दोन्हीही लोक आहेत, पूर्णपणे एन्जॉय घेत आहेत, तुम्ही पाहू शकता. गोव्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी स्पॅम पाहायला मिळतील. लोकांना सरळ सरळ फसवलं जातं. अशा गोष्टींपासून लांब राहा. या ठिकाणी बीचवर येताना कुठल्याही बाहेरच्या एजंटच्या नादाला लागायचं नाही. स्वतः प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः तिकीट काढायचे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला मसाजच्या नावाने, स्पाच्या नावाने, pubच्या नावाने फसवलं जातं. त्या ठिकाणी तुम्ही फसायचं नाही, कुठल्याही आमिषाला बळी पडायचं नाही. जर गोव्याला तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही बाय रोडसुद्धा येऊ शकतात, कारण बाय रोड जर आलात तुम्ही तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्लेसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर भरपूर मंदिर आहेत आणि भरपूर असे पर्यटन स्थळं आहेत ज्या ठिकाणी तुम्ही थांबून ते सुद्धा एन्जॉय करू शकता. आत्ता आम्ही वॉटर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी समुद्रामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण दिवस लागतो आणि पूर्ण दिवसामध्ये भरपूर ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. पाण्याच्या मध्यभागी तुम्हाला घेऊन गेलं जातं. त्याच्यानंतर माशांच्यामध्ये तुमचे व्हिडिओसुद्धा बनवले जातात. तो व्हिडिओ कसा आहे त्याचा डेमोसुद्धा तुम्हाला पुढे दाखवला जाईल. हे पहा, या प्रकारे तुम्हाला पाण्याच्यामध्ये घेऊन गेलं जातं. तुम्हाला पोहता येत असो किंवा नसो, त्यांचा एक माणूस इमर्जन्सीसाठी तुमच्यासोबत असतो पाठीमागे, तुम्ही पाहू शकता. आत्ता आपण गोव्यामधील सर्वात प्रसिद्ध टिटोज लाईनमध्ये आलेले आहेत. ही लाईन बागा बीचच्या एकदम जवळ आहे. या लाईनमध्ये पूर्ण बार आहेत, pub आहेत. या ठिकाणी चांगल्या लोकांनी येऊ नये, मी सुद्धा फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे. इथे गर्दी ही रात्रीच्या अकरा वाजल्यापासून सकाळच्या पाच वाजेपर्यंत फुल गर्दी असते. आत्ता सध्या आठ वाजलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी जास्त गर्दी नाही आहे. तुम्ही थोडं वेळानंतर जर इथं आलात तर तुम्हाला या ठिकाणी चालतासुद्धा येत नाही, इतकी गर्दी असते. इथे dancebar आहेत आणि जे बिघडलेले लोक असतात ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी एकदा या, तुम्हाला समजेल की या जगामध्ये बिघडलेले लोक किती आहेत ते.
आईवडिलांपासून दूर जे लोक जॉब करतात ना, मुलं आणि मुली, त्यांचं प्रमाण या ठिकाणी जास्त येण्याचं आहे. या ठिकाणी प्रत्येक pubमध्ये मुली आहेत आणि त्या मुलीसमोर बारवर बसलेल्या तुम्ही पाहू शकता. जे सिंगल मुलं गोव्याला येतात त्यांना कसं फसवायचं आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त पैसा कसा काढायचा हे यांचे रोजचे धंदे आहेत. त्यामुळे जे सिंगल मुलं या ठिकाणी येणार आहेत त्यांनी थोडं सावध राहा आणि या ठिकाणी फसू नका. या pubच्या आतमध्ये भरपूर काही गोष्टी घडतात, त्या गोष्टी तुम्हाला मी मध्ये जाऊनसुद्धा दाखवू शकत होतो, पण आपलं चॅनल हे फॅमिली कंटेंट बनवणारं चॅनल आहे आणि आपल्या चॅनलच्या भरपूर महिला सबस्क्रायबर असल्यामुळे आपण मधले व्हिडिओ चॅनलवर दाखवणार नाहीत. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जर गोव्याला येत असाल तर फक्त चांगल्या गोष्टींचा आनंद घेण्यासाठी गोव्याला या, वाईट गोष्टी इथे भरपूर आहेत, त्यांच्यापासून तुम्ही लांब राहा. लोकांना pubमध्ये बोलवण्यासाठी आणि आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी रशियन मुलींना pubच्या बाहेर नाचवलं जातं, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा goa फिरण्याचा व्हिडिओ खरंच मनातून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.